काय होतंय काय, तुम्ही काही सांगता, मी काही सांगत नाही. कृतज्ञता ही जादू आहे, लक्षात ठेवायचं. कृतज्ञता ही शक्ती आहे, ही शक्ती तुम्हाला काही देऊ शकते, समजलं ना? आणि ही कृतज्ञता शक्ती अंतर्मनाशी जोडलेली आहे, लक्षात ठेवायचं. अंतर्मन तुम्हाला देणार सगळा. म्हणून कृतज्ञतेनं आहे त्या घराबद्दल सतत सकाळी उठल्यानंतर चिंतन करा की देवा तुम्हाला हा एवढा फ्लॅट दिलाय, खूप खूप मी हा फ्लॅटमुळे मी चांगला जगतोय, त्याबद्दल खूप खूप मी कृतज्ञ आहे. रोज कृतज्ञतेचा विचार करा, फ्लॅट माझा आहे तो. आणि मग काय करा, मग नाही त्याच्यासाठी प्रयत्न करा. उत्कर्ष तर करायचंच आपल्याला आहे तिथे राहून समाधानी ठेविले अनंते असं नाहीये. वेगळ्या रीतीने मांडलं मांडता येतो. ठेविले अनंते तैसेची राहावे, तर तैसेची राहावे म्हणजे समाधानी राहावे, समजलं ना? तर समाधानी आपण राहणं हे खूप महत्वाचं आहे. लोकांना वाटतं की कृतज्ञता व्यक्त करायची म्हणजे आणखीन मिळवायचा प्रयत्न नाही करायचा. अधिष्ठान म्हणजे काय? कृतज्ञतेचं अधिष्ठान, समाधानाचं अधिष्ठान. हे अधिष्ठान जर आपण ठेवलं म्हणजे सतत आपलं मन त्या कृतज्ञतेने भरलं आणि भारलं तर काय होणार आहे, ही कृतज्ञता ही शक्ती तुला भरपूर काही देणार आहे. तुम्ही करून बघा, फक्त पेशन्स पाहिजे. पेशन्स, हा पेशन्स आपल्याकडे नसतो. आपल्याला वाटतं आज ही कृतज्ञता केली, उद्या मला ते मिळालं पाहिजे, असं नाही होणार ना.